हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे ना मी मुरमुऱ्याचा चिवडा बनवायला घेतला होता. तसं तर मी पहिल्यांदाच बनवत होते, कारण तो भडंग मुरमुऱ्याचा चिवडा मी दिवाळीला बनवत असते, पण मुरमुऱ्याचा चिवडा मी कधीच नव्हता बनवला, आज पहिल्यांदाच बनवत होते. आणि ते आमच्या शेजारच्या त्यांच्या बड्डेला गेले होते त्यांच्या मुलीच्या, तेव्हा त्यांनी बनवला होता आणि मला त्याची टेस्ट खूप आवडली. तर मी त्यांना रेसिपी विचारून आलते, तर त्या मला म्हटल्या होत्या की काय नाही मुरमुरे आणि पातळ पोहे घ्या, पोहे आणा थोडेसे, ते तळून घाला. पण मी मॉलमध्ये गेले होते, पण ते काय मला भेटले नाही. ते बोलले की आता नाही, ते दिवाळीलाच भेटतील, पण चौकात भेटले असते, पण मी काय तिकडे गेलेच नाही. त्याच्यामुळं मी ते ना अर्धा किलो मुरमुरे घेतले, आधी चाळून घेतले आणि जसं आपण दिवाळीचा चिवडा करतो ना तसा मसाला भेटला मला तेवढा रामबंधूचा. मग तो मसाला घेऊन आले मी आणि मग ते एका पातेल्यामध्ये चाळून घेतलं. काय होतं त्या मुरमुऱ्यामध्ये नाही का असा फुफाटा असतो. आणि मग मी जसं आपण दिवाळीच्या चिवड्याला हे घालतो ना, खोबरं तळून, शेंगदाणे तळून घालतो, कोथिंबीर, बाकी ते सगळं होतं. फक्त ते त्यांनी घातलं होतं तसे पातळ पोहे मला काही भेटले नाही, पण मी म्हणलं आपले घरातले पोहे घालावा. पण नंतर म्हणलं टेस्ट वगैरे बिघडेल म्हणून मग जाऊ दे, स्किप करते ते. फक्त मी मॉलमध्ये गेल्यावर एक बारीक शेव भेटली मला, मग ती घेऊन आली होती. आता मी म्हणलं टेस्ट करून पाहिल आणि मग टाकील कसे लागतात बघायला, कारण पातळ पोह्याऐवजी ते टाकावं असं वाटलं मला, म्हणून मी घेऊन आले होते. मग मी त्याच्यात कढीपत्ता नेमका राहिला होता, मग आयुषला पटकन आणायला लावला आणि मग तो घेऊन आला. मग धुवून मी त्याच्यावर धुळा असती खाली, रोड आहे, गाड्यांच्या धुळीने ना खराब होतं, म्हणून प्रत्येक वेळेस वापरताना धुवूनच घ्यायला लागतो कढीपत्ता. आणि मग धुवून मी कपड्याने पुसून घेतला, कारण तो पाण्यात टाकला ना लई अंगावर उडउडतं तडतड वाजतं म्हणून. आणि बघत होते किती वाजलेत, आमची साहेब यायची वेळ झाली होती आणि मला ते यायच्या आत सरप्राईज करायला द्यायचं होतं त्यांना की मी चिवडा बनवला आहे पहिल्यांदाच आणि टेस्ट करायला द्यायचं होतं त्यांना आल्या आल्या, म्हणून मग मी पाहत होते घड्याळात किती वाजलेत आणि घड्याळात वाजले होते 5:15 आणि त्यांना यायला वेळ होता अर्धा तास, तोपर्यंत तर होणारच होता चिवडा बनवून. मग मी मसाला वगैरे सगळं त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडी साखर पण टाकली बारीक करून, मीठ टाकलं चवीपुरतं. दिसायला तर छान दिसत होतं, फक्त आमच्या साहेबांना आवडलं म्हणजे बस. आणि भरपूर झालं होतं ते. आणि मग मी त्याच्यात ना ही 450 ग्रॅम शेव आणली होती, भरपूर महाग भेटली, 75 रुपयाला भेटली ती मला. पण टेस्ट करून बघितलं काही छान लागलं नाही, मला आता शेव मिक्स करायलाच लागेल. आणि दरवेळेस असं काही मिक्स करताना ना माझ्याकडून थोडंफार तरी सांडतंच. असं तुमचं होतं का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे डेली व्लॉग तुम्हाला आवडतात की नाही ते पण मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि फायनली चिवडा तयार झालेला आहे आणि छान दिसतोय बघा, मस्त झालं आहे अगदी. फक्त साहेबांना आवडलं म्हणजे बस. आणि मग म्हणलं चला साहेब येईपर्यंत TV बघत बसा, म्हणून मी हॉलमध्ये जाऊन बसले. तर बघते तर काय सार्थक बाळाने मस्त फुग्यामध्ये पाणी भरून खेळणं चालू होतं. मग मी गपचूप मोबाईल घेतला आणि त्याची शूटिंग काढत होते. तर पोरांचं कसं निरागस खेळ चालू असतो बघा.
त्याचा दादा आला नव्हता, एकटाच होता. मग काहीतरी खेळ काढून तो त्याचं मन रमत असतो आणि त्याने फुग्यात पाणी भरलं आणि हा मोठा फुगा कसा सापासारखा दिसतोय. त्याचं लक्ष नाही माझ्याकडे, त्यामुळे मी तोपर्यंत व्हिडिओ काढून घेत होते. तसा तर खूप त्रास देतो तो घरी असल्यावर मला, पण आता त्याने पाहिलं आहे मला, नाही पाहिलं आहे त्याने अजून, पण पाहिल्यावर काहीतरी म्हणून मग व्हिडिओ बंद करेन. मी पाहिलं त्याने. चला तर मग बाय.